नमस्कार, मी पायल चव्हाण. Dnyansankalp Abacus and Brain Development Research सेंटरमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. पालकांनो, तुमची मुले अभ्यासाचा वेळ वाया घालवतात, अभ्यासाला बसत नाहीत, टी व्ही, मोबाईल गेम्स यांमध्ये गुंतून राहतात, वेळेवर झोपत नाहीत आणि उठतही नाहीत का? या सगळ्या गोष्टी घडण्यामागचे मुख्य कारण आहे मुलांची एकाग्रता कमी असणे. सतत लक्ष विचलित होत असल्याने शाळेत शिकलेल्या कुठल्याही विषयांवर त्यांचे लक्ष लागत नाही आणि ज्यामुळे अभ्यासाची आवड आपोआप कमी होऊ लागते, ज्याचा नकळतपणे परिणाम अभ्यासाच्या प्रगतीवर दिसून येतो. तुम्हाला माहीत आहे का, मानवी मेंदूच्या काल्पनिकता, फोटोग्राफिक मेमरी, स्मरणशक्ती, एकाग्रता, तार्किकता, गणिती क्षमता यांसारख्या काही क्षमता विकसित होण्यासाठी एक ठराविक वयोमर्यादा असते, ती म्हणजे चार ते चौदा वर्ष. या कालावधीनंतर आपण त्यांमध्ये फार मोठा बदल करू शकत नाही आणि हा सकारात्मक बदल आपल्या पाल्यांमध्ये घडावा यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत आपला A I integrated abacus course. जर तुम्हालाही तुमच्या मुलांना प्रत्येक विषयांमध्ये प्रगती करताना बघायचं असेल, गणिताची आकडेमोड कॅल्क्युलेटरपेक्षाही स्पीडने करताना बघायचं असेल तर आजच आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला परवडणाऱ्या फीमध्ये हा कोर्स घेऊन आलो आहोत, ज्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना हा कोर्स करता येणार आहे. अधिक माहितीसाठी जवळील Dnyansankalp Abacus and Brain Development Research सेंटरला आजच भेट द्या. गरजू विद्यार्थ्यांसाठी फीमधील सवलतींसह कोर्स उपलब्ध. धन्यवाद.